नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवर बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली 10,000 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6,000, जास्तीत जास्त दर मिळतोय 7,205 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6,600 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे 1,350 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6,550, जास्तीत जास्त दर आहे 7,050 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6,900 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली 1,484 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 5,800, जास्तीत जास्त दर आहे 7,000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6,700 रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली आहे 4,048 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6,000, जास्तीत जास्त दर आहे 7,000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6,700 रुपये. बाजार समिती उमरेड, आवक झालेली आहे 518 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6,550, जास्तीत जास्त दर आहे 7,010 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6,800 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली 74 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 7,050, जास्तीत जास्त दर आहे 7,200 आणि सर्वसाधारण दर आहे 7,125 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.